रचना अॅफीसर्स सोशल असोसिएशन अपेक्स बॉडी संघटनेने पनवेल विधानसभा 2024 निवडणुकीसाठी आमदार प्रशांत ठाकूर यांना जाहीर पाठिंबा दिला असून याबाबतचे पत्र त्यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना रविवारी सुपूर्द केले. यावेळी विठ्ठलराव जवादे, सुभाष खाडे, वेणू चंदन, डॉक्टर नंदकिशोर चंदन, डॉक्टर योगेश इंगळे उपस्थित होते.
तर या रचना officer social association apex body Maharashtra स्तरावरची आहे. नवी मुंबईत आणि या पनवेल एरियामध्ये, उरण एरियामध्ये जितके ऑफिसर्स आहेत त्या सर्वांनी एकमतानं ठराव करून त्यांचं एक पाठिंब्याचं पत्र प्रशांत ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूरांना पाठिंबा देण्याचं पत्र त्यांनी आज आपल्याला दिलेलं आहे. मी त्यांचा फार आभारी आहे की त्यांनी आपल्या प्रशांत ठाकूरांच्या कामाची नोंद घेतलेली आहे आणि त्यांच्या दृष्टीनं आमचे मित्र रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकलेले आहेत आणि रिटायर ACP आहेत.
खाडे, सुभाष खाडे
तर त्यांनीसुद्धा सांगितले की साहेब, तुमचं काम आम्ही इकडे बघतोय आणि त्या तुमच्या ते सुद्धा 2 मिनटं बोलतो.
अतिशय चांगलं काम आहे. मी विधानसभेत PRO म्हणून होतो. मी रिटायर आहे आता. माझ्या कारकिर्दीमध्ये यांचं अतिशय चांगलं काम आहे. इतर आमदारापेक्षा कितीतरी पटीनं अभ्यासू असं ते त्यांचं कार्य आहे. हे पाहून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने बिनशर्त आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत.